नमस्कार मंडळी, आज आहे अनंत चतुर्दशी, म्हणजे आज आपण आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देणार आहोत. त्यांच्या नैवेद्यासाठी आज आपण एक मस्त रेसिपी आणि तीही 15 ते 20 मिनिटात बनवून जाणारी बनवत आहोत, ती म्हणजे वाटली डाळ. चला तर मग सुरू करू.
तर इथे एक वाटी चणा डाळ स्वच्छ निवडून 2 पाण्याने स्वच्छ धुतलेली आणि नंतर 4 तास याला पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे आणि नंतर यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये वाटायला घेऊ. आता ही डाळ या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. तर थोडी थोडी करून वाटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये 4-5 हिरव्या मिरच्या तुकडे करून टाकून घेऊ. आता याच्यामध्ये 1 चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये 2 चमचे पाणी टाकून घेऊ आणि आता हे मिक्सरमध्ये रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे डाळ वाटून झालेली आहे. आता आपण ताटामध्ये काढून घेऊ. इथे गॅस चालू करून घेतला आहे आणि त्यावर एक कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये 5 चमचे तेल टाकलं आहे. आता तेल थोडंसं गरम होऊ देऊ. आता तेल गरम झालेलं आहे. या तेलामध्ये 1 चमचा मोहरी टाकून घेऊ. आता मोहरी थोडीशी तडतडू द्यायची आहे. आता इथे मोहरी तडतडली आहे. गॅस बारीक करून यामध्ये पाव चमचा हिंग टाकून घेऊ. अर्धा चमचा हळद टाकायची आहे. 4-5 कढीपत्त्याची पाने टाकून घेऊ आणि आता याच्यामध्ये ही वाटलेली डाळ टाकून घ्यायची. आता ह्याला थोडंसं परतून घेऊ. बघा मस्त वास येत आहे. गॅस एकदम बारीक करायचा आहे. आता इथे परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. तर परत त्याला हलवून घेऊ. आता इथे सारण हे परतून झालेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून 5 ते 7 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे. तर इथे 5 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण काढून घेऊ.
तर हे बघा, मस्त असं एकदम मोकळं मोकळं झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि याला ताटामध्ये काढून घेऊ. तर ताटामध्ये वाटली डाळ काढून घेतलेली आहे. आता ह्याच्यावर हे ओला खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे.
तर इथे आपली वाटली डाळ बनवून तयार आहे. तुम्ही गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी म्हणा किंवा प्रसाद म्हणून सुद्धा बनवू शकता. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि कशी वाटली ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.